बरं मंडळी, मी काय म्हणते, आपले मेजरिंग कप तर आपण लॉन्च केले, पण आपलं पुढचं प्रॉडक्ट देखील येत आहे. अतिशय दणदणीत क्वालिटीचं आहे, प्रीमियम क्वालिटीचं आहे. एकवीस मार्चला दुपारी बरोबर एक वाजता लाईव्ह येऊन मी ते अनाऊन्स करणार आहे. पॅकेजिंग बॉक्सची एक बाजू तुम्हाला दाखवते. इथे मस्त आपला छानसा लोगो देखील आहे. मस्त पॅकेजिंग आहे. मला तर जाम आवडला हा पॅकेजिंग बॉक्स. हे प्रॉडक्ट काय असेल, तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा. यावेळेस देखील आम्ही तीन लकी विनर काढणार आहोत. जे अचूक गेस करतील त्यांना मस्त आमच्याकडून एक कायम हसरं किंवा स्मायलिंग राहण्यासाठी गिफ्ट पाठवणार आहोत. बरं, अनाऊन्स म्हणजे जे लकी विनर्स आहेत त्याची अनाऊन्समेंट एकवीस तारखेला करणार आहे लाईव्हमध्ये, त्यामुळे एकवीस तारखेचं लाईव्ह बघायला विसरू नका. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. गुढीपाडवा विशेष मस्त आज आपण बेत करणार आहोत. टम्म फुगलेली पुरी, श्रीखंड, कुरकुरीत असे वडे. बरं, ते वडे हलके पोकळ कुरकुरीत होण्यासाठी टी मस्त टिप्स आहेत. छानशी भाजीची रेसिपी आहे माझ्या आवडीची आणि कांदा लसूण अजिबात यामध्ये आपण आज घालत नाही आहोत. तर असा मस्त खुमासदार बेत आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात, पण त्याआधी आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट अवेलेबल केलेला आहे तुमच्याकरता, खास तुमच्या विनंतीला मान देऊन. तर हा Madhuraj recipe club dot com इकडे उपलब्ध आहे. व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन जरी ऑर्डर केलं तरी चालेल. फक्त व्हॉट्सॲप मेसेज करा ऑर्डर मेजरमेंट कप, आणि तुम्हाला कप घरपोच पोचवण्याची सुविधा करण्यात येईल. प्राईस जी आहे ती ऑल इन्क्लुझिव्ह आहे. छान वजनदार जाडजूड मेजरिंग कपचा हा सेट आहे. केशर श्रीखंड करूयात, त्यामुळे गरम दुधामध्ये केशर घालते आणि हे छान असं केशरचं दूध तयार करूयात. एक अर्धा तास मुरत ठेवलं ना गरम दुधात की छान याला रंग बदलतो आणि केशरी रंग यायला मदत होते. जसं जसा वेळ जातो तसतसं केशरचा छान असा रंग उतरायला सुरुवात होते दुधात. श्रीखंड करणार आहोत तर चक्का देखील घरीच करूयात, विकत आणला तरी काही हरकत नाही. तर इथे बाऊल आहे खाली, त्यावर अशी एखादी चाळणी, यावर एक सुती कापड आणि यामध्ये आपण दोन कप म्हणजेच जवळपास वजनी म्हणाल तर अर्धा किलो हे दही आहे. यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हे करूयात. आणि हे ना असं अर्धा ते एक तास टांगून ठेवा, म्हणजे यातलं पाणी पूर्ण निथळत राहतं.
चला, इथे आता हा चक्का तयार आहे. हे बघा, सुंदर झालाय. जवळपास बऱ्यापैकी पाणी यातलं निघालंय. आता काय करायचं, एक बाऊल घ्यायचा, अशी एक चाळणी ठेवायची पुरण चाळायची, यामध्ये हा चक्का घ्यायचा, वा, आणि हा गाळून घ्यायचा पुरण चाळायच्या चाळणीतून. यामुळे काय होतं ना, श्रीखंड आपलं मस्त एक संध व्हायला मदत होते. ही स्टेप अगदीच गरजेची आहे. जे विकत मिळतं ना श्रीखंड, अगदी तशी कन्सिस्टन्सी येते यामुळे. मस्त क्रीमी होतं असं केलं की. एक कप हा चक्का बरोबर झाला, मग एक कपच इथे बरोबर पिठी साखर घ्यायची. इव्हन विकत जरी चक्का आणला, पाव किलो चक्का असेल तर पाव किलो पिठी साखर, आणि विकतचा चक्का पण असा गाळून घ्यायचा. आणि हे केशरचं दूध जे आपण तयार केलं हे दूध देखील घालायचं. वा, तर हे एकजीव करूया. काय सुरेख रंग आलाय, वा. आता हे केशर श्रीखंड तयार आहेत. पिस्ता घातला की केशर पिस्ता श्रीखंड होईल. आता हे रंग तर खूप कमाल आलाय, हे बघा. आता हे तयार श्रीखंड फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे हे छान सेट होतं.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
चला, गुढीपाडवा आहे, मराठी नवीन वर्षाची सुरुवात आहे, तर ती सात्विक झाली पाहिजे की नाही. बऱ्यापैकी महाराष्ट्रात आहे ना चित्रान्न एक बनवलं जातं गुढीपाडव्याच्या दिवशी. तर मी आज चित्रान्न करते. आपल्या गेस्ट एपिसोडमध्ये एक काकू आला होता, त्यांनी ही रेसिपी शेअर केली होती, सेम तीच रेसिपी आहे. तव्यामध्ये तेल घालून गरम करून घेतलं आहे. यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान तडतडू दे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की जिरं, मस्त अशी खमंग फोडणी बसली पाहिजे. सुंदर फोडणी बसली. आता यामध्ये शेंगदाणे, शेंगदाण्यांना हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊयात. शेंगदाणे खरपूस असे तळत आले बघा, हलकासा तांबूस रंग यायला सुरुवात झाला की हे तव्याच्या बाजूला काढून घेऊयात. याच्या मधोमध घालूयात हिंग, चणा डाळ, हे दोन्ही आता एकत्र तळूयात.
बेसिकच फोडणी आहे, पण हिंग म्हणजे प्रत्येक तो जो जिन्नस येतो ना त्याचा सुवास असा उठून येतोय. हिंगाची फोडणी पण इतकी कमाल त्याचा सुवास दरवळतोय ना. आता यामध्ये घालूयात उडदाची डाळ, हिरवी मिरची आणि हळद घालूयात मधोमध, म्हणजे हळद शेंगदाण्यामध्ये त्याचा रंग नाही उतरणार. वाह. आणि आता हा मोकळा शिजवलेला भात, क्या बात आहे. मिसळायचं हे, थोडंसं मीठ कूट आणि लिंबाचा रस. खरं मोकळ्या शिजवलेल्या भातावर फोडणी घालून मिसळतात, पण मी हे परतून घेते कारण मला असं आवडतं. पण तुम्ही वरण घातलं तरी, फोडणी घातली तरी काही हरकत नाही. आता गॅस बंद करते आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. भात शिजवताना मीठ घातलं होतं, त्यामुळे फोडणीमध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे, पण तुम्हाला लागलं भात शिजवताना मीठ नसेल किंवा यामध्ये असं वाटलं की मीठ कमी आहे तर मीठ जरूर घाला. काय सुंदर दिसतंय चित्रान्न आणि इतका खमंग त्याचा सुवास दरवळला आहे त्या फोडणीचा. अगदी सात्विक साधी डिश आहे पण चव अफलातून होते. पुढचा बुंदी रायता आहे, माझ्या मैत्रिणीच्या घरी खाल्ला होता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. मुख्य म्हणजे याची चव आहे ना खूप अफलातून लागते. तर काही नाही, दही घेतलंय, दह्यात थोडंसं मीठ घालूयात, हे मिसळून घेऊयात. आणि नेहमी नेहमीच आपण बुंदी घालतो ना खारी बुंदी, त्याच्याऐवजी यामध्ये मसाला बुंदी घालायची. आणि ही बुंदी अजिबात आहे ना पाण्यात वगैरे घालायची नाही, अशीच मिसळून घ्यायची. हे बघा, अगदी साधाच आहे हा रायताचा प्रकार. कोथिंबीर वगैरे काही घालायची नाही. दही आणि ती मसाला बुंदीची इतकी छान चव येते ना आणि तो क्रंची लागतो. जेव्हा खायचं आहे ना तेव्हाच दह्यात हे मिसळा, खूप बहारदार लागतं, मी खरंच सांगते. त्यामुळे कधी झटकीपट पाहुणे आले आणि काहीतरी पटकन कोशिंबीर करायची असेल, बेस्ट आहे. मठ्ठा तर आपण करतो आणि पितोच, पण आज आपण बनवणार आहोत ही तंबळी. तर तंबळी करण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या नारळाचं चव घेते पाव कप. आता ताकाचा वापर केला जातो किंवा दही आणि पाणी मिसळलं तरी चालेल, पण माझ्याकडे काय झालं, दोन्हीची मधली स्टेप आहे, म्हणजे दह्याचा डबा होता, मग ते असं चिकटलेलं असतं ना दही, ते वाया कशाला घालवायचं, मग मी मोस्टली असं त्याचं ताक करते. आता हेच यामध्ये मिसळते.
थोडंसं आणि स्वच्छ करून घेते, ते वाया नाही जाणार. यामध्ये अगदी छोटूसा आल्याचा तुकडा घालायचा, लसूण घातला तरी चालेल. झाकण लावूयात आणि मिक्सरला फिरवून घेऊयात. आता हे काढूयात. आहा, सिंपलच आहे पण छान असं त्याचा एक सात्विक सुवास म्हणतो ना तसा दरवळतोय. चवीपुरतं मीठही घालूयात. आता खमंगाशी फोडणी घालायची तंबळीवर, तर तुपाची फोडणी असते त्यामुळे थोडंसं तूप, एक चमचाभर तूप पुरेसं आहे. तूप गरम झालं की मोहरी, मोहरी छान तडतडायला सुरुवात झालं की जिरं घालायचं. गॅस बंद करूयात आता. हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि फोडणीतच थोडीशी कोथिंबीर घालते, त्याची चव छान लागते फोडणीतल्या कोथिंबीर. आणि आता ही खमंग अशी फोडणी खमंग अशा आपल्या तंबळीवर. वाह, आहे की नाही कमाल! म्हणजे किती व्हेरिएशन्स आहेत ना आपल्या पदार्थांमध्ये आणि अतिशय सात्विक असे. आधी भाजीसाठीचं वाटण करूयात. तर त्यासाठी एक अर्धा इंच आल्याचा तुकडा, ओल्या नारळाचा चव घालायचा, झाकण लावून हे आधी कोरडंच फिरवून घेऊयात. आता पाणी घालायचं आणि सरसरीत पुन्हा वाटून घ्यायचं. जितकं छान आणि एकसंध हे वाटण होईल ना तितकी आपली भाजी खूप छान लागते. भिरड्याची भाजी करतोय तर यासाठी काय केलं, कडवे वाल आहेत ते स्वच्छ धुवून घेतले. स्वच्छ धुतलेले वाल पाण्यामध्ये रात्रभर भिजत घातले. रात्रभर भिजत घातले की ते छान असे फुगतात. आता ते फुगले की त्यातलं पाणी पूर्ण काढून घेतलं. चाळ पाणी काढल्यावर खाली एका कुंड्यामध्ये पाणी घेतलं, चाळणीवर ते भिजवलेले वाल घेतले, ओला कपडा त्यावर ठेवला, झाकण ठेवलं आणि एकच रात्र ते ठेवलं. एका रात्रीत त्याला खूप छान मोड आले. आता मोड आलेले वाल आहेत ते गरम पाण्यात ठेवलं तरी पटपट त्याचं साल निघतं, पण नुसतं हलकंसं थंड पाण्यात जरी ठेवलं तरी पटपट त्याचं साल निघतं. त्याचं वरचं कव्हर आहे, आवरण आहे, ते काढून घ्यायचं आणि मग तुम्हाला असे छान असे पांढरे शुभ्र वाल मिळतात. आता एक कपपासून इतके कुंडाभर झालेत, इतके नाही वापरणार, याच्या अर्धेच वापरून मी ही भाजी करणार आहे. दोन पळीभर तेल इथे गरम करायला ठेवले, कुकरमध्येच करणार आहोत, एका शिट्टीत फटाफट भाजी ही तयार होते. यामध्ये घालूयात मोहरी, मोहरी छान तडतडली की जिरं, फोडणी खमंग बसली पाहिजे म्हणजे भाजी रुचकर लागते. हिंग. आता गॅस बंद करते कारण आपण मसाले घालतोय, मसाले करपायला नको. हळद, धणेपूड, गोडा मसाला, लाल तिखट. आता हे सुके मसाले छान परतून घ्यायचे आणि यामध्ये हे जे वाटण केले खोबऱ्याचं हे घालूयात. गॅस बंद आहे, गॅस सुरू असताना खोबऱ्याचं वाटण नका घालू. वा, काय मस्त रंग आलाय. गॅस सुरू केलाय. अगदी सोपी कृती आहे ही भाजी करायची, काहीच दुसरं घालायची गरज नाही. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात, गूळ घालूयात आणि आमसूल हेही मिसळायचं. आता यामध्ये हे साल काढलेले वाल घालूयात. गूळ घालणं गरजेचं आहे. वाल हलकेसे कडवट असतात, गुळाचा गोडवा त्यामध्ये खूप छान लागतो. इनफॅक्ट गोडसरच मला बिडाची भाजी खायला आवडते. आता हे वाल मसाल्यामध्ये मिसळून घ्यायचं. वा, यामध्ये पाणी घालायचं, झाकण लावायचं. एक शिट्टी फक्त काढायची. एका शिट्टीत हे वाल खूप छान शिजतात. खूप नका शिजवू, नाहीतर काय होईल ना, ते अगदी मशी होऊन जातील. एका शिट्टीत खूप ओव्हरकुक पण नाही होत, अंडरकुक पण नाही राहत. अगदी एक शिट्टी होईस्तोवरच हे वाल मी शिजवून घेतले कुकरला. आता बघूयात. आहा हा हा, क्या बात है, काय सुरेख रंग आलाय बघा. आणि वाल पण बघा परफेक्ट शिजलेत, ओव्हरकुक अजिबात नाही झाले आणि कच्चे पण नाही. हे बघा, तुकडा मोडतोय, हातात घेतलं की लगेच तुकडा मोडतोय. कमाल. आणि रंग काय सुरेख आलाय, क्या बात है, वाह. आता माझ्या आवडीची बिना लसणीची फक्त तेलावर परतलेली मेथीची भाजी. तेल गरम केलं, यामध्ये जाईल जिरं, अर्धा चमचा जिरं. जिरं मस्त फुललं की हिरवी मिरची. हिरवी मिरची चांगली तळू द्यायची म्हणजे त्याची चव छान लागते. आणि आता मेथी, मस्त अशी कोवळी मेथी आहे बघा, एकदम बारीक पानाची.
मेथी तेलात घातल्यावर हा जो चुर्र आवाज येतो ना, मला खूप आवडतो. आता हे मिसळून घ्यायचं. आता एक पाच मिनिटं तेलामध्येच ही मेथी परतून परतून घेऊया. चला, मेथी पाच मिनिटं झाले, जवळपास शिजत आली आहे. इथे बघाल कोवळी देठं मी काढली नाही, देठासकट ही मेथी घेतली आहे. मला आवडतं, तुम्हाला नसेल आवडत तसंच ठेवा. तर या स्टेजला यामध्ये मीठ घालूयात. मीठ घातल्यावर आणखी एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. मस्त अशी मेथीची भाजी देखील तयार आहे. हे बघा, फक्कड असा परिपूर्ण बेत आहे. चला तर मग आता आहे ना, गुढीपाडवा स्पेशल आहे, कैरीचं काहीतरी झालं पाहिजे ना, कैरीचा तक्कू करूयात. किसलेली कैरी आहे, यामध्ये गूळ, कप किसलेली कैरी आहे, दोन चमचे गूळ, लाल तिखट अर्धा चमचा, मीठ चवीपुरतं, कोथिंबीर. हे मिसळून घ्यायचं. गूळ छान विरघळू द्यायचं. आता यावर खमंग अशी फोडणी, तेलामध्ये मोहरी, मोहरी छान फुटली की जिरं, हिंग, कढीपत्ता, वा, आणि ही गरम गरम फोडणी तक्कूवर. वा, हा तक्कू तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, एक आठवडाभर तर छान टिकतो. मला तर असाच खायला जास्त आवडतो पोळीपेक्षा. चला तर मग आता खमंग खुसखुशीत अशी मुगडाळीची भजी करूयात. काय होतं ना, मुगडाळीची भजी तळली की हलकीशी ठोठरा बसल्यासारखी होते, कोरडी होते, आतमध्ये अशी जाळीदार होत नाही. त्यासाठी स्पेशल टीप आहे. मुगडाळ घ्यायची अर्धा कप, यामध्ये पाव कप आपण घेतोय पोहे, म्हणजे चार चमचे पोहे घेऊयात. हे एकत्र मिसळूयात. पाणी घालायचं आणि स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घेऊयात. आता यामध्ये पाणी घालायचं पुरेसं, पूर्ण डाळ बुडेल इतकं पाणी घाला आणि ओव्हरसोक नका करू, फक्त अर्धा तास ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे, अर्धा तासाच्या वर नका ठेवू. मूगडाळ मस्त भिजवून झाली आहे, त्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं.
आणि हे निथळत एक पाच ते दहा मिनिट ठेवूयात. पाण्याचा अंश आपल्याला अजिबात नको आहे. आता मुगडाळीची भरड काढायची, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं आणि मिरची घालूयात. मिरच्या अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता पाणी बघा पूर्ण निथळून घेतलंय. पाण्याचा अजिबात अंश नको यामध्ये. भिजवलेला मुगडाळीचं जितकं पाणी आहे तितकं पुरेसं आहे. फक्त भरड काढायचं, पेस्ट करायची नाही आहे. हे बघा, हे असं भरड काढली. थोडी थोडी मुगडाळही तुम्हाला यामध्ये दिसत असेल अख्खी. आता हे मिश्रण असं बाउलमध्ये काढून घेऊया. चला आता ही डाळ वाटलेली तयार आहे. यामध्ये उरलेले मसाले घालूयात. थोडंसं लाल तिखट अर्धा चमचा, हळद पाव चमचा, अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. मिसळून घेऊयात हे सगळं. सणसूद म्हणलं की तळ आलंच की नाही. चला आता आधी पुरी तळूयात आणि मग हे वडे. हा मुगडाळीचा पापड तळून पण दाखवते. वाह, काय सुंदर फुलतोय बघा. भाजून पण दाखवला, तळून पण बघा काय छान होतं. अजिबात लाल होत नाहीये. बघा काय सुंदर होतोय पापड. एकूण एक पापड जबरदस्त फुलतोय. क्या बात आहे. आणि अजिबात लाल झालेला नाही. आता पापड तळून घेऊयात. तर थोडे पापड तळलेत मुगडाळीचे जे मी घरी केलेत, आणि आता थोडे फ्रायम्स आहेत हेही तळते. हे ना मुलांना खूप आवडतं माझ्या.
तर पुरी तळूयात. पुरी कशी करायची कमी तेलकट याची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली. How to make puri by Madhura's recipe search करा, बघायला मिळेल. बघा काय टम्म फुगले पुरी एकसारखी. हे सुख आहे फुगलेली पुरी बघणं ना. रंग पण ते बघा काय सुरेख आलाय. आता ही काढते, थोडा वेळाने घेणार आहे ही, त्यामुळे ही आता जाळीवर. एकूण एक पुरी टुम्म फुगते. वाह क्या बात है. खालच्या दिशेला खालच्या बाजूला रंग येऊ द्या मगच उलटवा, नाहीतर काय होतं ना, अलट पलट केलं तर पुरी फार तेलकट होते. वाह, आता यातलं तेल निथळून ही देखील बाजूला ठेवूया. चला आणि आता हे मुगडाळ वडे तळूयात. हे असे हातानेच लहान लहान वडे सोडायचे. मस्त असे खरपूस होईस्तोवर तळून घ्यायचे. बघा काय सुंदर दिसतात ऑलरेडी. हे पोहे घातलेत ना, यामुळे हे मुगडाळीची भजी किंवा वडे एकदम हलके होतात आणि आतमध्ये मस्त असे पोकळ होतात, अजिबात असे डेन्स होत नाही, हलके फुलके होतात. भजी बघा काय सुरेख रंग आलाय, मस्त एकदम खरपूस झाली आहेत. त्यात काढूयात. बघा एकदम कुरकुरीत होतात आणि हलके होतात. आहे की नाही मस्त असा सागर संगीत बेत झालेला आहे. बुंदीची कोशिंबीर आहे, कैरीचा तक्कू आहे, मेथीची भाजी, आहा हा वालाची भाजी, असं भन्नाट बेत आहे. तंबळी आहे, चित्रान्न आहे, काय काय नाही आहे, कमाल होतं हे सगळं आणि रुचकर लागते, स्वादिष्ट रुचकर श्रीखंडपुरी. हा पुन्हा भेटूयात अशाच मस्त थाळीच्या रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.